जशी गोठ्यातली गाय हरपते तेव्हा वासरे व इतर हंबरडे फोडतात, तशीच कोणालाही एकशे पाच वर्षात त्रास दिला नाही. ती कुटुंबाची माय होती. तिच्या जाण्याने आरोटे परिवार दहा दिवसात आठवणींचा काहूर फुटला. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या अकोले तालुक्यातील चितळवेढे येथील जुन्या पिढीतील वारकरी संप्रदायातील आरोग्य जपलेल्या कैलासवासी गंगा भागीरथी पार्वतीआई बाबुराव आरोटे आजी एकशे पाच वर्ष सन्मानाने जगल्या. त्यांच्या जाण्याने चितळवेढ्यासह तालुक्याबाहेर शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर व तालुक्यातील अनेक पत्रकार व वयोवृद्ध जुने जाणते वयोवृद्ध व चितळवेढे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आजीवर दुःखद अंतःकरणाने अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात तीन मुले, चार मुली, सुना, नातवंडे, पतवंडे असा सुसंस्कारित व मोठा परिवार आहे. अशा या मोठ्या परिवाराची धुरा पार्वतीताईने यशस्वीपणे सांभाळली, पण त्याचबरोबर पूर्ण कुटुंबावर योग्य संस्कार केले. गावात कोणतेही सामाजिक कार्य असो, धार्मिक विधी असो, पार्वती आजी नेहमीच पुढे असत. आजीचे नातवावर जास्त प्रेम असते हे फार जवळून अनुभवले. दोन्ही हात गालावर फिरवत मुके घेत माऊली विचारपूस करायची. चांगल्याची संगत धर, धार्मिक कार्यात पुढाकार कर, हे मुलांना चांगले वळण लाव, गरिबांना मदतीचा हात दे, कुणाशी वैर पत्करू नको, अशा अनेक गोष्टी काळजाचा आजही ठाव घेतात आणि मन उचंबळून येते. पार्वती आईने जाताना अनेक चांगल्या गोष्टींची शिदोरी मागे ठेवली आहे. एवढ्या मोठ्या प्रपंचाचा गाडा ओढताना सतत नातू, पणतू, सुना, मुली यांना योग्य मार्गदर्शन करीत त्या अनंतात विलीन झाल्या. नातवावर असलेल्या प्रेमाचे संस्कार शिदोरीचा आधार घेत अखंड राज्याच्या कानाकोपऱ्यात नातू नवनाथ हरिदास, योगेश, अमोल, राहुल, अनिता, मनीषा, अश्विनी, नातू, नात, पणतू यांनाही यशाची मोठी पावती आजीच्या संस्काराची देणगी आहे, असे नातवंडे आरोटे परिवार आजही स्वाभिमानाने सांगतात. मुलगा आनंदराव आरोटे यांनीही ही संस्काराची शिदोरी जपत समाजकार्याचा ध्यास घेतला आणि सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक कार्यात अग्रेसर राहून चितळवेढे गावचे उपसरपंच पद भूषवले. निवृत्ती आरोटे, रघुनाथ आरोटे हेही तोच आदर्श पुढे नेण्याचे यशस्वी कार्य अबाधितपणे करीत असून एक मोठे व आदर्श कुटुंब म्हणून चितळवेढे व परिसरात सर्वश्रुत आहे. भाजी निवडताना व शेतकामात असताना लेकी, सुना, नातवंडांना व पतवंडे यांना राणी लक्ष्मीबाई, राजे शिवाजी, सत्वशील व स्वप्नातील राज्य दान केलेला राजा हरिश्चंद्र अशा गोष्टी या पुढे ऐकायला मिळणार नाहीत असे सांगून संस्काराची शिदोरी मागे ठेवून एका चांगल्या परिवाराची निर्मिती करत आदर्शाचे धडे देत पार्वतीमाईने जगाचा निरोप घेतला. याची खंत कुटुंबालाच नव्हे तर आप्तेष्ट नातलग यांना वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण ती गोठ्यातली गाय होती, कुटुंबाची माय होती. वृत्तसंकलन अशोकराव शेळके, कोतुळ.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.